नमस्कार, मी दीपाली कानसे. Maha M T B मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना narali pornima आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. narali pornima म्हटलं की आठवतो तो koli bandhav आणि वरळीतला कोळीवाडा. मुंबईतलं कोळी बांधवांचं एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे वरळीतला कोळीवाडा. दरवर्षी वरळी कोळीवाड्यात narali pornima मोठ्या उत्साहात साजरी होते. पंधरा वीस दिवसांआधीच या नारळी पौर्णिमेची तयारी कोळीवाड्यात सुरू होते. नारळी पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण कोळीवाडा आपल्याला सजलेला दिसतो. सकाळपासून koli bandhav त्यांच्या पारंपरिक वेश परिधान करतात. या दिवशी कोळीवाड्यात अनेक स्पर्धाही आयोजित केल्या जातात. अशीच एक स्पर्धा म्हणजे नारळ फोडाफोडीची स्पर्धा. याही वर्षी भाजपतर्फे वॉर्ड अध्यक्ष पद्माकर चव्हाण आणि मंडळ अध्यक्ष दीपक सावंत यांनी नारळ फोडाफोडी स्पर्धा आयोजित केली होती.
आयोजनाचा असा मुख्य हेतू असा काही नाही. अ, हा आमच्या कोळीवाड्यातला पारंपरिक सण. आमच्याकडे ही narali pornima ही मोठ्या जोशामध्ये मनवली जाते. अ, कोळी बांधव आणि आमचे इतर बांधव, कोळीवाड्यात राहणारे सर्वच लोक या आजच्या दिवशी आपल्या समुद्रराजाला नारळ विसर्जित करतात आणि त्या परंपरेचा आम्ही इकडे हा अं, खेळ इथे मांडतो. आणि हा खेळ खेळण्यासाठी अख्ख्या कोळीवाड्यातली लोक एक अ, वाट बघत असतात आणि हा खेळ इकडे खेळत असतात. आता आमच्या कोळीवाड्यात हा पारंपरिक खेळ असल्यामुळे आम्ही राजकीय या खेळामध्ये उतरून तो खेळ लोकांबरोबर आम्ही साजरा करतो.
कसं आहे, हा कोळी समाजासाठी हा स-, स-, जो सण आहे narali pornima, हा खूप मोठा सण असतो आणि दरवर्षी आम्ही हा नारळ फोडायचा कार्यक्रम हा इथे ठेवत असतो. या सणामध्ये खरं तर एवढे दिवस koli bandhav घरी असतात, ते, अ, समुद्राला नारळ देऊन आपला काम धंदा व्यवसाय परत चालू करण्यासाठी ही एक सुरुवात असते आणि तेच पालख्या निघतात इथून आणि मग सगळेजण ना-, देवाला नारळ देतात समुद्राला आणि मग, अ, तो कार्यक्रम चालू होतो, त्यामुळे त्यांचा व्यवसाय चालू होतो. आणि आपण इथे जे आपण करतो ते दरवर्षी एक, अ, narali pornima हा एक आपला हिंदूंचा मोठा सण असल्यामुळे आणि कोळीवाड्यात तो खूप चांगला राबवला जातो, त्याच्यामुळे आपण इथे नारळ फोडाफोडीचा हा कार्यक्रम इथे दरवर्षी घेतो.
संध्याकाळ होत आली की सगळे koli bandhav एकत्र जमतात. त्यांच्या पारंपरिक वाद्यांच्या तालावर ठेका धरतात, गाणी म्हणतात आणि समुद्राच्या दिशेने वाटचाल सुरू करतात.
हा अ, सण आहे ना वडिलोपार्जित आमचा चालू आहे आणि हा सण साजरा का करता आम्ही koli bandhav समुद्रात जातो, तर हा समुद्र पावसातून हा समुद्र चार महिने आमची बोटी वरती किनाऱ्यावर असतात आणि हा समुद्र खवळलेला असतो आणि हा समुद्र शांत करण्यासाठी घराघरातून समुद्र देवाला आम्ही ते नारळ वाहून त्याची पूजा करून त्याला गोडधोड देऊन सगळ्या बोटींना झेंडे बावटे लावून सर्व पूजा करून त्याची त्याची पूजा करून त्याला शांत व्हायची आराधना करून, कारण आम्हाला याच्यानंतर अष्टमीला बोटी पाण्यात सोडायच्या असतात, कारण त्या बोटीत सोडून आमचे मच्छीमार बांधव जातात, तर ते कधी कधी आठ आठ दहा दहा दिवस येत नाही, तर ते सुखरूप घरी पोहोचावे, त्यांच्या जीवाला काही धोका नसावा म्हणून हे हा सण साजरा करतो.
आपल्या समुद्राला तसेच जिथून ते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ, मासे वगैरे जे मिळतात, त्या समुद्राला प्रार्थना करण्यासाठी सर्व लोक जातात व जो अन्नदाता आहे आपला समुद्र, त्याला शांत करण्यासाठी त्याला शांत करण्यासाठी या समुद्रामध्ये नारळ अर्पण केला जातो आणि हा नारळी पौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
कोळीवाड्यातून सजवलेल्या अनेक पालख्या सुद्धा समुद्राच्या दिशेने निघतात. या पालख्यांमध्ये अनेक देवी देवतांच्या प्रतिमा असतात. सूर्य मावळतीला आला की समुद्रात नारळ अर्पण केला जातो. दरवर्षी कोळीवाड्यात मानाचा नारळ बनवण्याचा मान एका कुटुंबाकडे असतो. सोन्याचं आवरण असलेला हा मानाचा नारळ असतो. त्याच कुटुंबातर्फे तो मानाचा नारळ समुद्रात अर्पण केला जातो. तर अशा प्रकारे समुद्राला नारळ अर्पण केला गेला की या narali pornima सणाची सांगता होते. हा नारळ अर्पण करताना आमच्यावर लक्ष ठेव आणि आमचं कल्याण कर अशी प्रार्थना koli bandhav या समुद्राला करतात आणि खरोखरच समुद्र त्यांची ही प्रार्थना ऐकतो. उद्यापासून पुन्हा एकदा समुद्रात बोटी न्यायला सुरुवात होते. तुम्हाला जर narali pornima सणाचा खरा आनंद अनुभवायचा असेल तर पुढच्या वर्षी वरळी कोळीवाड्यात नक्की भेट द्या.